नमस्कार मित्रांनो, डाळ तर आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण डांगराची डाळ बनवणार आहोत. इथे मी हा कच्चा डांगर घेतला आहे आणि तो साल काढून कापून घेतला आहे. डांगर खूप औषधी असतो. डांगर सहसा कोण खायला बघत नाही. डोळ्यांच्या आरोग्यासाठी, अस्थमासाठी, मधुमेहासाठी, वजन नियंत्रित करण्यासाठी डांगर खूप महत्त्वाचा आहे. चला तर ह्या डांगराची आपण डाळ कशी करायची ते बघूया. मी इथे मुगाची डाळ जी आहे ती भिजत घातली होती आणि डांगर आता कापून घेतलेला तो आपण 2-3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना यामध्ये मी काहीच वापरलं नाही आहे. आता आपला हा डांगर शिजून झाला आहे. आता आपण चांगली फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि जिरे मोहऱ्याची छान तडतडीत फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर चिरून घेतलेली मिरची टाकायची आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे अर्धा चमची, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत आणि लसूण टाकून घेतला आहे. मी इथे बारीक वाटून घेतलेला लसूण टाकला आहे, पेस्ट नाही टाकली आहे. आता ही सर्व फोडणी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद पावडर टाकून घेतली आहे. मी ते अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. पुन्हा हळद जी आहे ती एकजीव करून घ्यायची आहे फोडणीबरोबर आणि त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता ही डाळ आपण शिजवून घेतल्यानंतर ती थोडी घट्ट होते, त्यानंतर ती फक्त एकजीव करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आवश्यकतेनुसार, ज्याप्रमाणे तुम्हाला थिकनेस हवा आहे डाळीचा, जेवढी घट्ट डाळ हवी आहे त्याप्रमाणे डाळ कमी जास्त पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाणी टाकल्यानंतर थोडंसं मीठ आणखीन टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डाळ चांगली उकळवून घ्यायची. 1-2 उकळी आली की आपली डाळ खाण्यासाठी तयार आहे. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि नंतर डाळ एकजीव करून गॅस बंद करून घ्यायचा. कोथिंबीर टाकल्यानंतर जास्त डाळ शिजवून घ्यायची नाही, गॅस लगेच बंद करायचा, म्हणजे कोथिंबीरीचा छान असा फ्लेवर आपल्या डाळीमध्ये उतरतो. चला तर आता डाळ एकजीव करून घेतली आहे आणि आपण गॅस बंद करून घेतला आहे. आपली ही झणझणीत चविष्ट आणि एकदम टेस्टी अशी डांगराची डाळ बनवून तयार झाली आहे. ही कळणारच नाही की यामध्ये डांगर आहे. खूप छान आणि चविष्ट अशी डाळ बनवून तयार होते. नक्की करून बघा. गरमागरम भाताबरोबर सर्व करा. खूप सुंदर रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.